नमस्कार, आज आपण आहोत केज तालुक्यातील पैठण येथे. अ, दोन ते तीन दिवसापूर्वी सर्पदंशाने या ठिकाणी परमेश्वर चौधरी या शेतकऱ्याचा बैल दगावलेला आहे आणि बैल दगावल्यामुळे अ, अत्यंत नुकसान झालेलं आहे. एक आर्थिक संकट या शेतकऱ्यावर अ, ओलांडलं आहे. न्यूज वनच्या वतीने आपण जाणून घेणार आहोत त्या शेतकऱ्याच्या व्यथा. अ, आपलं नाव काय?
परमेश्वर देवीदास चौधरी.
अ, आपला जो बैल सर्पदंशाने दगा दगावलेला आहे, नेमकी काय परिस्थिती, काय काय स्थिती आहे तुमची सध्याची?
अं, खूप बिकट परिस्थिती सर. पन्नास हजार जेमतेम बैलाची किंमत होती आणि ते बैल गेल्यामुळं आता हलाखीची परिस्थिती किंवा पेरणी करण्याची सुद्धा ऐपत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि बैल घेतल्याशिवाय तर पर्याय नाही.
काही दिवसावर काही दिवस काही दिवसांनी पाऊस पडेल, मग पाऊस पडल्यानंतर जेव्हा पेरणी करायची, पेरणीसाठी या शेताला बैल नाही आणि मग बैलच दगावलेला असेल तर पेरणी कशी करायची हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. अ, चौधरी, आपल्याला नेमकी शेतकऱ्याकडे शासनाकडे काय अपेक्षा आहे?
किंवा शा शासनाकडून एक मदतीची अपेक्षा आहे किंवा माझी जेणेकरून पेरणी होईल आणि मला बैल उप उपलब्ध होईल अशी मदत अशी मला शासनाकडून अपेक्षा आहे.
आजच्या दिनवाल्या सरकारने कमीत कमी शेतकऱ्याची या परिस्थिती जाणून अ, जो बैल दगावलेला आहे त्यासाठी आर्थिक मदत करावी आणि अ, येणारी जी पेरणी आहे या शेतकऱ्याची अत्यंत सुखगा सुखकारक होईल अशी अपेक्षा व्यक्त करू. न्यूज वन प्राध्यापक संतोष रोकडेसह कॅमेरामन दशरथ चौधरी. Thank you.